उद्याच्या गुढीपाडव्याला, उद्याच्या दसऱ्याला जर संघाच्या संचलनामध्ये हे भाजपमध्ये आलेले गुंड तलवारी आणि सुऱ्या कोयते लावून जर फिरले तर आश्चर्य वाटून घेण्याचं काही कारण नाही. ज्या मंडळींवर 10-10 गुन्हे दाखल आहेत, ज्यांच्यावर मर्डरचे गुन्हे दाखल आहेत, ज्यांच्यावर बायका पळून नेण्याचे गुन्हे दाखल आहेत, अशा मंडळींना आता पुणे महानगरपालिकेच्या उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. आणि हे आम्ही पुराव्यानिशी बोलतोय. या सगळ्या गोष्टीचा विचार आता पुणेकरांनी करावा असं मला वाटतं. यांना सत्तेसाठी सगळं काय करायचं आहे. पुणेकरांनी आता विचार करावा. पुणेकरांचा विकास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेला आहे. आता भाजप गुंडांना घेऊन निवडणूक लढवायला निघालेला आहे. काही बिल्डर खासदार झालेले आहेत. पुणेकरांनी विचार करायचा आहे, या शहराचं नेतृत्व दादांनी करायचं आहे का या शहराचं नेतृत्व कुठल्या बिल्डरनी करायचं आहे? ज्या बिल्डरला मुंबई महानगरपालिकेमध्ये मीटर खरेदीमध्ये इंटरेस्ट आहे, ज्या बिल्डरला या पुणे महानगरपालिकेच्या मीटर खरेदीमध्ये इंटरेस्ट आहे, ज्या बिल्डरने मुंबईचे कचरा प्रकल्प चालवायला घेतलेले आहेत, त्यांच्या हातात सत्ता द्यायची का आता पुणेकरांनी त्याचा विचार करायचा आहे. काळ फक्त 15 दिवसाचा आहे. पुढे 15 दिवसात जर योग्य निर्णय झाले नाहीत तर त्याची फार मोठी किंमत मोजायला लागू शकते. त्याची किंमत मागच्या आपण 2.5-3 वर्षामध्ये मोजलेली आहे. बिल्डरांनी बिल्डरचा व्यवसाय करावा, आम्हाला त्यांच्या धंद्यामध्ये इंटरेस्ट नाही, आम्हाला त्यांच्या व्यवसायामध्ये इंटरेस्ट नाही. पण आता बिल्डर शहरातले झोपलेले गुंड जर जागे करायला निघाले असतील, बिल्डर जर आता जेलमधले गुंड इथं आणून निवडणुका लढवायला निघाले असतील, तर त्या बिल्डरच्या पक्षाला जागा दाखवायची वेळ आता पुणेकरांच्या हातामध्ये आहे. ज्या बिल्डरला सत्तेसाठी, संपत्तीसाठी भाजपने जवळ केलेला आहे, त्या भाजपला आता धडा शिकवायची वेळ आलेली आहे.